डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमांच्या परीक्षेत अनेक ठिकाणी सामूहिक कॉपीचे प्रकार समोर आले आहेत. अशा नऊ महाविद्यालयांच्या प्राचार्यांना विद्यापीठ प्रशासनानं प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे.
काही दिवसांपासून विद्यापीठाच्या पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षा सुरू आहेत. या परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाने प्रयत्नशील आहे. परंतु कॉपीमुक्त अभियानाच्या या प्रयत्नाला काही महाविद्यालयांनी जुमानले नाही. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी आणि परीक्षा संचालक डॉक्टर बाबासाहेब डोळे यांनी काही महाविद्यालयांना परीक्षेदरम्यान प्रत्यक्ष भेटी दिल्या. त्यात सामूहिक कॉपीचे प्रकार आढळून आले. यासोबत अनेक महाविद्यालयात प्राचार्य आणि सहकेंद्र प्रमुख हजर नसल्याचे निदर्शनास आलं. जेथे जेथे कॉप्या आढळून आल्या त्या परीक्षा केंद्रांवर कारवाईचे आदेश कुलगुरू डॉक्टर फुलारी यांनी परीक्षा आणि मूल्यमापन मंडळास दिले आहेत. त्यानुसार आता परीक्षा मंडळाने दंडात्मक कारवाईचा निर्णय घेतलाय. कॉपी आढळलेल्या महाविद्यालयांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये तसेच ज्या परीक्षा केंद्रांवर पर्यवेक्षक आणि सहकेंद्र प्रमुख रुजू झाले नाहीत अशा पर्यवेक्षक सहकेंद्र प्रमुखांना प्रत्येकी दहा हजार रुपये दंड आकारण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील सर सय्यद महाविद्यालय, वसंतराव नाईक महाविद्यालय, पंडित जवाहरलाल नेहरू महाविद्यालय, फर्दापूर येथील राजकुवर महाविद्यालय, बीड जिल्ह्यातील बलभीम महाविद्यालय, आदित्य एम बी ए महाविद्यालय, के एस के महाविद्यालय आणि जालना जिल्ह्यातील हिवरा राळा येथील राजकुवर महाविद्यालयाच्या प्राचार्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली.